आर्थिक देवाणघेवाण आणि तोंडावर ग्लास फेकून मारल्याच्या रागातून चौघांनी लोखंडी रॉड आणि चाकूनं भोकसल्यानं 38 वर्षीय विनोद महादेव बजत्री उर्फ कोरवी याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी रात्री 10:30च्या दरम्यान हातकणंगले रेल्वे बोगद्याजवळील अध्यक्ष बिअर बारमध्ये घडली. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर काही तासातच 4 संशयित आरोपींना पकडण्यात हातकणंगले पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी यश मिळवलं.
हातकणंगले इथल्या शाहूनगरमध्ये राहणाऱ्या विनोद महादेव बजत्री उर्फ कोरवी याचा हॉटेलसह लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत कंपन्यांना कामगार पुरवण्याचा व्यवसाय होता. संशयित आरोपी हे मयत विनोद याच्याकडे काम करत होते. हे सर्वजण अक्कलकोटला देवदर्शनासाठी जाणार होते. तत्पूर्वी विनोद कोरवी, सौरभ कोरवी आणि ओमकार नलवडे हे तिघे हातकणंगले रेल्वे बोगद्याजवळ असणाऱ्या अध्यक्षा परमिट रूम बिअर बारमध्ये मद्यप्राशन करण्यासाठी बसले होते. त्यावेळी आर्थिक देवाणघेवाणीवरून या तिघांमध्ये वाद झाला. विनोदनं चिडून सौरभ कोरवी याच्या तोंडावर ग्लास फेकून मारला. तो किरकोळ जखमी झाला. त्यानंतर त्यातील एकानं विनायक रामचंद्र कोरवी आणि ऋतुराज प्रशांत पाटील यांना बारमध्ये बोलावून घेतलं. जखमी सौरभला पाहून त्यांनी पुन्हा वादाला सुरुवात केली. या दरम्यान या चौघांनी लोखंडी रॉड विनोदच्या डोक्यात मारून त्याला गंभीर जखमी केलं, तर डाव्या हाताच्या दंडाजवळ चाकून वर्मी वार केला. त्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे विनोदचा मृत्यू झाला. दरम्यान चौघांनी विनोदचा खून केल्याची तक्रार मयतचा भाऊ राहुल बजत्री यांनी रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात दिली. घटना घडताच चारही संशयित आरोपींनी पलायन केलं होतं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी संशयितांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील कर्मचारी संशयित आरोपींच्या मागावर होते. दरम्यान हे संशयित नेज शिवपुरी इथल्या बाबूजमाल दर्गा परिसरात लपून बसल्याची माहिती मिळताच पोलीस कर्मचाऱ्यांनी धाड टाकून या चौघांना 4 तासातच ताब्यात घेतलं. या कारवाईमध्ये गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार अतुल निकम, अमीर मुल्ला, अमित भोरे, सागर पवार, विकी भंडारे यांनी सहभाग घेतला.